ओके. नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ निलेश साबळे. आज मी आलेलो आहे संभाजीनगरमध्ये आणि आज बघायला गेलं तर मी ज्या सिस्टमच्या माध्यमातून काम करतोय सनेज आणि ESESI, आज एक ट्रिमंडस लेवलचा रिझल्ट ज्या प्रोडक्टच्या माध्यमातून घेतलाय आणि ज्या व्यक्तीला ह्या प्रोडक्टचा रिझल्ट घेतलाय अशा आपण एका आजोबांना भेटायला आलेलो आहोत. तर त्यांनी आपले काही प्रोडक्ट्स वापरलेत आणि त्यांना काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर नमस्ते बाबा, काय नाव आपलं?
अंकुश रामराव साबळे.
ओके, अंकुश साबळे.
रामराव साबळे.
बर, तर काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
माझं म्हणजे कंबर म्हणजे उठताच येत नव्हतं. हा, उजवा दुसऱ्याचं उठायचं आणि याचं उजं या कंबराचं ऑपरेशन, दोन ऑपरेशन केलं तर गुणच नाही आला. या औषधाचा गुण आला.
बर, म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट्स वापरण्या अगोदर म्हणजे उठायला जमत म्हणजे मला असं कळलं की मॅडम बोलत होत्या की त्यांना म्हणजे झोपूनच राहावं लागायचं, म्हणजे त्यांना उठणं वगैरे हा प्रकार पण, आणि उठायचं जरी म्हणलं तरी मला असं वाटतं मॅडम काय करावं लागायचं त्यांना?
नव्हतं. 3 महिने पडलेलंच राहिलो मी.
बर, म्हणजे 3 महिने तुम्ही म्हणजे मित्रांनो, जे बाबा माझ्यासोबत बोलतायत तर त्यांना मणक्याचा त्रास होता आणि त्यांचं मला वाटतं ऑपरेशन पण केलं होतं ना?
पडलेलं लागे. ऑपरेशन दोन वेळा.
तर ऑपरेशन मध्ये नसचा प्रॉब्लेम झालता आणि म्हणून ते झोपून होते. पण आपले प्रोडक्ट्स त्यांनी किती दिवसापूर्वी वापरायला सुरुवात केली?
दोन डोस, 2 महिने समजा.
ओके, म्हणजे 2 महिन्यापासून आपले प्रोडक्ट्स वापरतायत. तर काय काय प्रोडक्ट्स वापरले होते तुम्ही? तर मित्रांनो पाहू शकता, त्यांना आपण आपले आकाई सोना कंपनीचं ब्रँड अँबॅसेडर प्रोडक्ट्स म्हणतो आपण, तर हे प्रोडक्ट दिलं होतं. त्याच्यानंतर ॲलोवेरा ज्यूस म्हणून एक प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर आपल्या ज्या टॅबलेट्स आहेत कर्कुमे, त्याच्यानंतर गॅनोडर्मा, जर बघायला गेलं तर असे वेगवेगळ्या कॅटेगरीचे आपण त्यांना काही आपले प्रोडक्ट दिले होते. तर 2 महिन्यापासून ते प्रोडक्ट यूज करतायत. तर म्हणजे ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर बाबा आता तुम्हाला फरक काय जाणवतोय?
भरपूर चालता येऊ राहिला चालता येऊ राहिला.
काय बोलताय? म्हणजे पाहू शकता मित्रांनो, ज्या बाबांना म्हणजे अक्षरशः झोपून होते आणि आज बघायला गेलं तर ते चालायला पण सुरुवात झाली.
चालता येऊ राहिला.
थोडस चालून दाखवू शकता आमच्या लोकांना?
हा, चालू आहे.
दाखवा बरं. वा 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 वा, जबरदस्त. या बसा. म्हणजे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, म्हणजे जर बघायला गेलं तर डॉक्टरांना त्यांनी बरेचशी ट्रीटमेंट केल्या, बऱ्याच ठिकाणी त्यांना बरेचसे हॉस्पिटलची ट्रीटमेंट पण केली, पण त्यांना जो रिझल्ट पाहिजे तो भेटत नव्हता. ओके, तर पाहू शकता मित्रांनो, एवढा ट्रिमंडस लेवलचा रिझल्ट. मॅडम, मला असं वाटतं तुम्ही त्यांच्या सुनबाई आता.
हो.
तर म्हणजे काय वाटतं बरं, यांनी प्रोडक्ट्स वापरले आणि तुमचं काय मत आहे या प्रोडक्ट्स बद्दल?
प्रोडक्ट एकदम ओरिजिनल आहे, गॅरंटेड. त्यांना दवाखान्यात भरपूर इलाज केला तरी ते पुढे काही फरक पडला नाही.
किती खर्च केला असेल साधारण हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत तुम्ही?
आतापर्यंत जवळजवळ 80-90 हजार पर्यंत खर्च केला.
बापरे.
बरंच खर्च झाला.
हो, आणि तरी त्यांना काही फरक पडत नव्हता, आणखीन त्रास जास्त वाढत चालला चालला होता त्यांचा.
मोठ्यानं आरडत होतं लगे, म्हणजे मला लगे जमतच नव्हतं बस.
आणि हे प्रोडक्ट दिल्यावर ना दिल्यावर त्यांना 15 दिवसाच्या नंतर लगेच थोडा थोडा आराम जाणवू लागला.
हां, 15 दिवसात.
ग्रेट.
पण
म्हणजे पाहू शकता मित्रांनो, जर बघायला गेलं तर एवढे ट्रिमंडस लेवलला आपले हे प्रोडक्ट्स काम करतात.
15
तर मॅडम, तुम्हाला म्हणजे तुमचा आपल्या या प्रोडक्ट बद्दल लोकांना काय मेसेज असेल? लोकांनी आपले प्रोडक्ट्स वापरायला पाहिजेत की नाही?
हो, 100% वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे ना, इतका गुण येतो म्हणजे म्हणजे गुण येतो ना हो.
का बरं वापरायला पाहिजेत? ग्रेट.
म्हणजे एकदम मी चालू झालं ना.
येस, म्हणजे सांगायचं तात्पर्य मित्रांनो, बघा मार्केटमध्ये आज लोकांकडे पैशाची कमी नाही, पण हेल्थचे इश्यू भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. आज जर बघायला गेलं तर आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रीटमेंट करतो, पण आपल्याला जो पाहिजे तो रिझल्ट भेटत नाहीये. पण या प्रोडक्टच्या माध्यमातून 100% आपण लोकांच्या घरामध्ये अशी चांगला एक हेल्थ देऊ शकतो. आणि आज बघा या प्रोडक्टच्या माध्यमातून एका घरामध्ये एक आनंदाचा क्षण आपल्याला अनुभवायला भेटतो मित्रांनो. तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पण असे कुठले हेल्थ इश्यू असतील तर 100% तुम्ही प्रोडक्ट यूज करू शकता आणि तुमच्या पण कुटुंबाला तुम्ही हेल्दी राहू शकता. Health, wealth, happiness. Thank you.